नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा तथा पेन्शनधारकांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत भत्ता नुकताच वाढवण्या वाढवण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्केहून पन्नास टक्के केला आहे. ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणेच पन्नास टक्के झाला असल्याने त्यांचे घरभाडे भत्ता देखील आता वाढणार आहे. महागाई भत्ता म्हणजे डी ए पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास एच आर ए म्हणजे घरभाडे भत्ता वाढवण्याची तरतूद आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाने वित्त विभागाचे शासन निर्णय जारी केला आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये याबाबतचा शासन निर्णय राज राज्य शासनाच्या वित्त विभागाने काढला आहे. या शासन निर्णयात घरभाडे भत्ता कधी कधी वाढला जाणार या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये याबाबतचा शासन निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाने काढला आहे. या शासन निर्णयात घरभाडे भत्ता कधी कधी वाढवला जाणार या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने जारी केलेल्या सदर शासन निर्णयानुसार एक्स, वाय आणि झेड श्रेणी शहरांमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे किमान पाच हजार चारशे, तीन हजार आठशे आणि एक हजार आठशे रुपये घरभाडे भत्ता दिला जाणार आहे. यामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारा घरभाडे महागाई भत्ता ज्यावेळी पन्नास टक्के पंचवीस टक्के क्रॉस होईल त्यावेळी एक्स, वाय आणि झेड श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे सत्तावीस, अठरा, नऊ टक्के दराने घरभाडे भत्ता मंजूर केला जाईल असं शासन निर्णयात म्हटलं होतं. तसेच जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्के क्रॉस करेल तेव्हा त्यावेळी एक्स, वाय आणि झेड श्रेणीकरता कर्मचाऱ्यांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा असं देखील शासन निर्णयात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के झाला आहे. त्यामुळे आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना वाढीव दर भा घरभाड्याने भत्ता देखील लाभ त्याचा होणार. दोन हजार एकोणीसच्या या शासन निर्णयानुसार लवकरच याबाबतचा निर्णय घेतला जाईल अशी आशा आहे. एकंदरीत महागाई भत्ता पन्नास टक्के झाला असल्याने आता राज्यातील कर्मचाऱ्यांना इतर अनेक लाभ मंजूर होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी ही आपल्याला समजली असेल. उगीच आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.